नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 9 जून 2025. मित्रांनो, आज राज्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे, कोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये या ठिकाणी पाऊस होणार आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत सविस्तर. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे तुम्हाला विनंती, तुम्ही आपल्या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आपल्या व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. मित्रांनो, आज आहे 9 जून 2025. आज जर या ठिकाणी दुपारनंतर व रात्री जर विचार केला तर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळते. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे या जिल्ह्यांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर व रात्री पाहायला मिळतोय. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकता, या ठिकाणी विटा, सांगली, जत, या ठिकाणी निपाणी या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच सातारा, वडूज, कराड या ठिकाणी बारामती, इंदापूर, दौंड, पुणे, करमाळा या भागामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, पुणे जिल्ह्यामध्ये देखील पावसाची दिवसभर आपल्याला संततधार पाहायला मिळते. पुणे व आसपासच्या परिसरामध्ये देखील दुपारनंतर आपल्याला काही भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, कोकणपट्टीचा विचार केला तर या ठिकाणी रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, कल्याण डोंबिवली, ठाणे, पालघर, मुंबई या संपूर्ण कोकणपट्टीच्या जिल्ह्यांमध्ये आपल्याला दिवसभर या ठिकाणी पावसाची संततधार पाहायला मिळणार आहे. स्क्रीनवरती बघू शकताय, रत्नागिरी, चिपळूण, गोरेगाव या भागामध्ये देखील आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, एकंदरीत जर विचार केला तर पश्चिम महाराष्ट्र व कोकणपट्टीच्या भागामध्ये आज आपल्याला दिवसभर पावसाची संततधार ही पाहायला मिळते. तसेच मित्रांनो, मराठवाड्यामध्ये देखील पाऊस पाहायला मिळतोय. काल देखील मराठवाड्याच्या काही जिल्ह्यांमध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाला. धाराशिवच्या काही भागामध्ये मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला आपल्याला काल मिळाली. तसेच आज देखील मित्रांनो, लातूर, धाराशिव, बीड या जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा देखील पाऊस पाहायला मिळतोय. आपण जसे की स्क्रीनवरती बघू शकताय, तुळजापूर या ठिकाणी, बार्शी, केज या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. लातूर जिल्ह्यामध्ये देखील अहमदपूर या भागामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. नांदेड, परभणी जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. एकंदरीत जर मराठवाड्याचा विचार केला तर बीड, लातूर, धाराशिव व नांदेड, परभणी या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पावसाची नोंद पाहायला मिळते. तर या ठिकाणी जालना व संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच या ठिकाणी विदर्भामध्ये मित्रांनो या ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता ही कमी पाहायला मिळते. आपण स्क्रीनवरती बघू शकता, हवामान ढगाळ पाहायला मिळते, परंतु पावसाची शक्यता ही कमीच आपल्याला विदर्भामध्ये आज देखील पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, 11 जून 2025 पासून विदर्भामध्ये देखील पावसाचं जोरदार आपल्याला आगमन होताना पाहायला मिळणार आहे. त्याचा देखील आढावा आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहोत, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. तर एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर आज पश्चिम महाराष्ट्र तसेच कोकणपट्टी व मराठवाड्यामध्ये पावसाची संततधार राहणार आहे. तर विदर्भामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता कमी पाहायला मिळत आहे. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन ताजे अपडेट घेऊन येत असतो. धन्यवाद.